कागल शहरात राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित चित्ररथाचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते स्वागत. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवन कार्याच्या आधारित चित्ररथाचं कागल येथे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. राजर्षी शाहू महाराज यांचं कार्य तरुण पिढीला कळावं हा यामागील मुख्य उद्देश असून हा चित्ररथ कोल्हापूर जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानिमित्त आज कागल येथील ST stand नजीक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर या चित्ररथाचं स्वागत मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले की राजर्षी शाहू महाराजांनी कमी कालावधीत शेतकरी, गोरगरीब तसेच मागासवर्गीय लोकांसाठी काम केलं. सर्व जाती धर्मांसाठी बोर्डिंग सुरू केली. शिक्षण, प्रामाणिक न्याय देणाऱ्या राजानं संपूर्ण देशाला आदर्श निर्माण केला. अशा या शाहू महाराजांचा इतिहास तरुण पिढीला समजावा म्हणून या चित्ररथाचं आयोजन केले. यावेळी KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैयासाहेब माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, नवल बोते, विवेक लोटे, बच्चन कांबळे, जॉन आडे, नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.